महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh LIVE channel आणि दाबा बेल आयकन.
थानथाई पेरीयार यांच्या 146व्या जयंतीनिमित्त समाज प्रबोधन शाळा येथे OBC chairman Iqbal Shaikh, head HR Bhavana Athawale, incharge IR Gaurav Patange, Vivek Patil, Vaibhav Lavekar व OBCचे पदाधिकारी यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना बॅग व गणवेश देण्यात आले. तसेच यावेळी थानथाई पेरीयार यांनी समाजासाठी केलेल्या कार्याची माहिती सांगण्यात आली. अतुल भगत यांची शिवसेना जिल्हाप्रमुखपदी कार्यक्षेत्र उरण विधानसभा नियुक्ती करण्यात आली आहे. सदर नियुक्तीने जिल्ह्यातील कार्यकर्त्यांमध्ये आनंद व्यक्त होत असून अतुल भगत यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
CISF unit ONGC मुंबईच्या उरण सब युनिट CISF parade ग्राउंडमध्ये 56व्या रायझिंग डे स्थापना दिन 10 मार्च 2025 रोजी साजरा करण्यात आला. या प्रसंगी ED plant manager Uran Shri DK Trivedi उपस्थित होते. तसेच यावेळी ONGC अधिकारी, HOD, CISF युनिटचे कर्मचारी व कुटुंबीय सदस्य उपस्थित होते. यावेळी डॉग स्क्वॉडचे प्रशिक्षण आणि CISF फायरचे बचाव कार्य दाखवण्यात आले. या सर्वांचे ED PMU यांनी आयोजकांचे कौतुक केले. या स्थापना दिनाचे औचित्य साधून घेण्यात आलेल्या व्हॉलीबॉल खेळाच्या विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले, अशी माहिती ONGCचे मंगेश कांबळे यांनी दिली.
घारापुरीचे माजी सरपंच व विद्यमान उपसरपंच बळीराम ठाकूर यांच्या 60व्या वाढदिवसाच्या निमित्त शिवसेना उपजिल्हा प्रमुख नरेश रहाळकर, उरण तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष घनश्याम कडू, माजी सरपंच दीपेश कोळी, ज्येष्ठ शिवसैनिक कमलाकर तांबोळी यांनी शुभेच्छा दिल्या. Indian cancer treatment centre ICTC यांच्या संयुक्त विद्यमाने उरण मेडिकल वेलफेअर असोसिएशनकडून ब्रेस्ट कॅन्सरविषयी जनजागृती आणि मोफत थर्मल मेमोग्राफी शिबिराचे आयोजन हॉटेल भोईर गार्डन, कोटनाका, उरण येथे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून दिनांक 9 मार्च आणि 10 मार्च रोजी आयोजन करण्यात आले होते. National Achievers Recognition Forum Team Zenith International Indian Galaxy Foundation, New दिल्लीतर्फे प्रभाकर निकम यांना नॅशनल एक्सेलन्स अवॉर्ड 2025 देण्यात आले. प्रभाकर निकम यांना अवॉर्ड मिळाल्याने प्रभाकर निकम यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
समर्थ चषक क्रिकेट स्पर्धा दिनांक 26 मार्च ते 30 मार्च 2025 पर्यंत स्पर्धा उरण पूर्व विभागात होणार आहे. या स्पर्धेत खेळाडूंनी सहभाग होण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh LIVE चॅनल आणि दाबा बेल आयकन.